नमस्कार. आज आपण दिपस्तंभ या पुस्तकाचं वाचन करणार आहोत. लेखकाबद्दल थोडेसे. 1955 साली ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये नोकरीस लागल्यापासून ते अगदी आजतागायत विमा, बँक, गिरणी कामगार इत्यादी मध्यमवर्गीय कामगारांच्या चळवळीत स्वतःला झोकून देणारे कॉम्रेड अरविंद नाचणे हे एक डाव्या विचारसरणीचे अभ्यासक, सव्यसाची, लेखक व पत्रकार आहेत. 1985पासून ते All India LIC Employees फेडरेशनचे सरचिटणीस म्हणून काम सांभाळीत आहेत. घटनात्मक कामाचा प्रचंड व्याप सांभाळीत असताना त्यांची प्रज्ञा साहित्य, सिनेमा, खेळ इत्यादी क्षेत्रातही चौफेर डोकावीत असते. डाव्या विचारसरणीशी बांधिलकी ठेवून समाजाच्या इतर क्षेत्रात व्यापक कामगिरी करणाऱ्या व गतकाळात इतिहासाला कलाटणी देणाऱ्या महान विभूतींची ओळख आजच्या तरुणांना व्हावी असा त्यांचा नेहमीच आग्रह असतो आणि त्याच प्रेरणेतून त्यांनी महान व्यक्तींच्या चरित्रात्मक पुस्तिकेची निर्मिती केली आहे. 1990च्या सुरुवातीस मुंबई विद्यापीठाने फिरोजशहा मेहता यांची 150वी जयंती साजरी करण्याचे ठरवले. त्या प्रित्यर्थ मुंबई विद्यापीठाने 2 दिवसांचे शिबिर आयोजित केले होते. शिबिरामध्ये चर्चेसाठी विषय ठेवला होता, 20व्या शतकातील कामगार नेत्यांचे योगदान. कॉम्रेड अरविंद नाचणे यांना विद्यापीठाने कॉम्रेड S. A. Dange यांच्याबद्दल लिहिण्यास खास विनंती केली. याला प्रतिसाद म्हणून कॉम्रेड नाचणे यांनी 100 पानांचा दस्तऐवज सादर केला आणि कैलासवासी कॉम्रेड S. A. Dange यांच्यावर शिबिरात आपले विचार मांडले. हे शिबिर मुंबई विद्यापीठाच्या पदवीदान समारंभाच्या प्रांगणात झाले. विशेष म्हणजे शिबिरात 4पैकी एका चर्चासत्राचे अध्यक्षपदही कॉम्रेड अरविंद नाचणे यांनी विद्यापीठाच्या विनंतीवरून भूषविले. सन 1996 साली मणिबेन कारा या संस्थेने 101 भारतीय कामगार चळवळीतील ख्यातनाम पुढाऱ्यांची चरित्रात्मक लेखमाला प्रसिद्ध केली होती. भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती माननीय श्री व्यंकटरामन यांनी त्यास प्रस्तावना लिहिली होती. लेखमालेच्या या पुस्तिकेत महान व्यक्तींचे आत्मचरित्र थोडक्यात ग्रंथित केले होते. यामध्ये Comrade S. A. Dange, S. M. Joshi, B. T. Ranadive, Gulzarilal Nanda, A. B. Vardhan, Bagaram Tulpule, Doctor Shanti Patel, Umrawal Purohit, M. K. Pandhe आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे कार्यालयात काम करणाऱ्यांचे कामगार पुढारी या नात्याने बँकेचे कॉम्रेड DP. Chadha व तारकेश्वर चक्रवर्ती, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे कॉम्रेड RG. Karnik व विमा कामगारांचे कॉम्रेड अरविंद नाचणे यांचा समावेश होता हे विशेष. कॉम्रेड अरविंद नाचणे यांनी इतर काही बरेच लेखन केले आहे. त्यामध्ये कामगार प्रश्नाला स्पर्श करणारे म्हणजे बंद पडलेल्या कापड गिरण्यांची जागा कुणाची आहे आणि मुंबई ते शांघाय हे विषय होत. उल्लेखनीय बाब म्हणजे या दोन्ही पुस्तिका मुंबई गिरणी कामगार संघांनी प्रसिद्ध केल्या व त्या आपल्या खर्चाने सगळीकडे वितरित केल्या. या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे Sanjay Kokate, zonal secretary, western zonal committee, All India LIC employees federation, Nashik, 1 May 2013. या पुस्तकामध्ये आपण काही महान विभूतींची माहिती बघणार आहोत. त्यामध्ये पहिले आहेत कार्ल मार्क्स, आधुनिक जगातील सर्वश्रेष्ठ विचारवंत. तत्ववेत्यांनी जगाचा अर्थ निरनिराळ्या तऱ्हेने लावला आहे. प्रश्न आहे, जग बदलता कसं येईल? सतत चालू असलेल्या तात्विक चर्चेत कार्ल मार्क्सने हा मूलभूत प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नावर मार्क्सचे विचार अगदी स्पष्ट होते. त्याने म्हटले, मानवजात स्वतःच मानवाचा इतिहास घडविते, परंतु मानवजात हा इतिहास स्वतःच निवडलेल्या परिस्थितीत घडवू शकत नाही, तर इतिहासाच्या एका वळणावर निर्माण झालेल्या प्रत्यक्ष नजरेला भिडलेल्या विशिष्ट परिस्थितीतच होऊ शकतो. सर्व गतपिढ्यांच्या परंपरा एका भयानक स्वप्नासारख्या आजच्या हयात पिढीला भेडसावत असतात. कार्ल मार्क्सचा जन्म ज्यू घराण्यात 19 मे 1818 रोजी झाला. त्याने बॉन व नंतर बर्लिनला कायदेशास्त्राचा अभ्यास केला, पण लवकरच त्याने तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाची कास धरली. 1867मध्ये हॅम्बुर्गला कॅपिटल राजकीय अर्थशास्त्राची समीक्षा भाग 1 हा त्याचा ग्रंथ प्रसिद्ध झाला. आयुष्यभर एक प्रकारच्या भक्तिभावाने केलेल्या अभ्यासाची ती परिणिती होती. शब्दांची आतषबाजी करून लोकात प्रक्षोभ निर्माण करणारा हा ग्रंथ नव्हता. त्यामध्ये शास्त्रशुद्ध अनुमाने काढण्यात आली होती.
कोणाचे काही विचार असोत, त्याला हे मान्यच करावे लागेल की या ग्रंथाद्वारे प्रथमच समाजवादाची मांडणी शास्त्रशुद्ध पायावर केलेली होती. अजून देखील कोणाला समाजवादाविरुद्ध लढायचे असेल तर त्याला मार्क्स वाचावाच लागेल. मार्क्स हा जर्मनीतील एक तत्त्ववेत्ता, राजकीय अर्थसमीक्षक, इतिहासकार, समाजशास्त्रज्ञ, कम्युनिस्ट व क्रांतिकारक होता. त्याच्या विचारांनी आधुनिक कम्युनिझमचा पाया रचला गेला. त्याचा दृष्टिकोन त्याने 1848मध्ये प्रसिद्ध झालेल्या कम्युनिस्ट जाहीरनाम्यात एका वाक्यात सांगितला. आजपर्यंतच्या समाजरचनेचा इतिहास हा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. त्याने निक्षून सांगितले, आजपर्यंतच्या सामाजिक आर्थिक रचनेत जे झाले त्याप्रमाणेच भांडवलशाहीत देखील अंतर्गत विरोधात ताण वाढत जाईल व त्यातूनच भांडवलशाहीचा विनाश होईल. मार्क्सने औद्योगिक भांडवलदार व व्यापारी भांडवलदार यांच्यातील फरक स्पष्ट केला. व्यापारी एका बाजारपेठेतून माल विकत घेऊन दुसऱ्या बाजारपेठेत विकतात. बाजारपेठांमधील मागणी व पुरवठा त्यांचे समीकरण निरनिराळे असल्यामुळे एखाद्या वस्तूचे भाव एका बाजारपेठेपेक्षा दुसऱ्या बाजारपेठेत अनेकदा निराळे असतात. म्हणून व्यवहारात यशस्वी ठरलेल्या उद्योगातील वस्तूच्या उत्पादनाची किंमत बाजारपेठेतील किमतीपेक्षा कमी असते. हा जो काही फरक असतो त्याला मार्क्स अतिरिक्त किंमत म्हणतो. कामगारांना जगण्यापुरते वेतन देऊन त्यांनी केलेल्या उत्पादनाची किंमत यातील हा फरक. भांडवलशाहीमध्ये उत्पादनात सतत वाढ करण्याची क्षमता असते, कारण भांडवलदार मिळालेल्या नफ्याची नव्या तंत्रज्ञानात गुंतवणूक करू शकतात. मार्क्सच्या मते भांडवलदार वर्ग इतिहासाच्या क्रमात क्रांतिकारी भूमिका बजावतो, कारण तो उत्पादनाच्या साधनात सतत सुधारणा घडवून आणतो. त्याचबरोबर त्याला वारंवार आर्थिक अरिष्टांना तोंड द्यावे लागते. त्याने भाकीत केले की पुढील काळात भांडवलदार नवनवीन तंत्रज्ञानात जास्त गुंतवणूक करून श्रमशक्तीचा कमी वापर करतील. वेतनावरील खर्चात कपात करण्यामुळे होत असते, म्हणून आर्थिक स्थिती सुधारली तरी नफ्याचा दर कमी होत जाईल. नफ्याचा दर एका विवक्षित पातळीच्या खाली गेला तर आर्थिक मंदीचे संकट निर्माण होईल. मार्क्सच्या मते अशा परिस्थितीत नव्या तंत्रज्ञानात जास्त गुंतवणूक केली जाईल व अर्थव्यवस्थेत काही नवी दालने उघडली जातील. पण वाढत्या प्रमाणावर एकामागोमाग एक अरिष्ट येत गेल्यामुळे वाढ, घसरण, पुन्हा वाढ ही प्रक्रिया थांबली जाईल. डिसेंबर 1881मध्ये मार्क्सच्या पत्नीचे निधन झाले. पुढे त्याच्या डोळ्यात मोतीबिंदू झाला. आयुष्याचे शेवटचे 15 महिने त्याची प्रकृती खालावत गेली. ब्रॉन्कायटिस व प्लुरसी या दोन्ही रोगांनी त्याला जर्जर केले. शेवटी 14 मार्च 1863 रोजी त्याचे लंडनला देहावसान झाले. 17 मार्चला त्याचे रीतसर दफन झाले. त्याप्रसंगी त्याच्या जीवाभावाचा सोबती फ्रेडरिक एंगल्स म्हणाला, 14 मार्चला दुपारी 2:45 वाजता जगातील सर्वश्रेष्ठ विचारवंताचे विचारचक्र थांबले. मार्क्सच्या थडग्यावर एक संदेश कोरलेला होता, जगातील कामगारांनो एक व्हा. आणि 2 वर्षापूर्वी अमेरिकेत जेव्हा प्रचंड हादरा देणारे अरिष्ट झाले तेव्हा मार्क्स थडग्यातून बाहेर आला. म्हणजे अमेरिकन नागरिक मार्क्सच्या कॅपिटल या ग्रंथाची प्रत मिळवण्यासाठी इतस्ततः धावत होते. धन्यवाद.